नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतले की कोणते नऊ प्रकारचे किडे आहेत जे आपले भाग्य बदलू शकतील. त्यापैकी मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाच प्रकारचे जीवजंतू पाहिले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण राहिलेली चार प्रकारचे जीवजंतू किंवा ते कोणते किडे आहेत ते आपण जाणून घेऊयात. नंबर सहा, मुंग्या. तसे पाहिले गेले तर मुंग्या देखील खूप शुभ संकेत देतात, पण शास्त्रानुसार घरामध्ये जर पूर्व दिशामध्ये काळी मुंगी पाहिली किंवा आढळली किंवा ती पूर्व दिशेकडे चालली असेल, काहीतरी तोंडामध्ये अन्न घेऊन जात असेल तर हे देखील एक शुभ संकेत मानलं जातं. आणि ही मुंगी जर तुम्हाला दिसली तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. लवकरच तुमचं भाग्य बदलणार आहे, लवकरच तुमचं नशीब चमकणार आहे, तुमच्या जीवनातील दुःख दारिद्र्य लवकरच संपणार आहे आणि जीवनामध्ये सुखाचे दिवस येणार आहे. तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येणार आहे. त्याचबरोबर तुमच्या परिवारामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये प्रत्येक सदस्याची प्रगती होणार आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये कोणत्याही प्रकारचे जेवढेही अडथळे निर्माण होत असतील ते लवकरच दूर होणार आहे. आणि दक्षिण दिशामध्ये निघालेल्या शुभ संकेत दाखवतात की जर त्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर त्या देखील तुमच्यासाठी खूप शुभ संकेत घेऊन येतात. त्याचबरोबर तुम्हालाही लक्षात ठेवायचे की मुंगी आपल्या पायाखाली येता कामा नये. त्यासाठी मुंग्यांना घराच्या भिंतीभोवती साखर किंवा गव्हाचे पीठ टाकायचे किंवा गव्हाच्या पिठामध्ये तुम्ही साखर मिक्स करून टाकू शकता. म्हणजे साखर गव्हाच्या पिठामध्ये मिसळून टाकायची. भरपूर पुण्य लाभेल. माता लक्ष्मी तुमच्यावरती लय लवकरच प्रसन्न होईल आणि तिच्या कृपा देखील राहील. त्याचबरोबर जिथे कुठे मुंग्या असतील तिथे पाणी टाकू नका. असे केल्याने मुंग्यांना घरातून पळून लावणे अशुभ मानले जाते. नंबर सात, उंदीर. घरामध्ये दुःख आणि दरिद्र उंदीर हा घरामध्ये दरिद्रता घेऊन येतो. यासाठी आपण त्याला घरामधून लवकर बाहेर काढतो, पण उंदीराला कधीही घराबाहेर काढून देऊ नये. आणि आपल्या आसपास कधी जर उंदीर दिसला तर तो खूप शुभ मानला जातो. यामुळे तो घरातील नकारात्मक ऊर्जा घेऊन जातो. यापुढे जर तुम्हाला कुठे उंदीर दिसला तर तुम्ही समजून घ्या की आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येणार आहे, दुःख दरिद्रता येणार आहे. यासाठी घरामध्ये उंदीर येता कामा नये. त्याचबरोबर उंदीर हे गणेशाचे म्हणजेच गणपतीचे वाहन आहे. जर तुम्ही उंदरांना मारत असाल तर तुम्हाला पाप लागेल. उंदीरांना न मारता तुम्ही घराच्या बाहेर काढू शकता.
किंवा जर तो तुम्हाला आसपास दिसला किंवा घरामध्ये उंदीर असतात किंवा ज्या घरामध्ये उंदीर असतात ना त्या घरामध्ये धनसंबंधी अडचणी निर्माण होतात. व्यापारी संबंधित सुद्धा अडथळे निर्माण होऊ शकतात. यासाठी आपण प्रत्येक कार्यामध्ये अडथळे निर्माण व्हायला लागतात. जर तुमच्या घरामध्ये उंदीर असतील तर त्यांना लवकरात लवकर बाहेर काढावे, त्यांना लवकर बाहेर काढावे. नंबर आठ, निळकंठ पक्षी. निळकंठ पक्षीला लक्ष्मी मातेचा प्रिय पक्षी मानले जाते. त्यासाठी निळकंठ पक्षी तुमच्या घराच्या आसपास किंवा घरामध्ये त्याने त्याचे घर किंवा खोपे बनवले असेल तर हा देखील एक शुभ संकेत आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्हाला व्यापार किंवा बिझनेसमध्ये लवकरच प्रगती होईल. एवढेच नाही तर तुमच्या घरामध्ये त्याने खोपे बनवले तर घर नवीन घरामध्ये किंवा नवीन वाहन घेण्याचे तुमचे योग बनतात. ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली या व्हिडिओच्या शेवटी मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका. आणि मंडळी, आजची ही जर सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि छान छान ज्ञानवर्धक व्हिडिओज पाहण्यासाठी आप्पा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि आत्ताच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच ज्ञानवर्धक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भेटूया एखाद्या छानशा.